नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषिभूषण कृषीरत्न बाळासाहेब मराळे, मुक्काम पोस्ट शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील शेवगा उत्पादक व शेवगा संशोधक शेतकरी आहे आणि गेल्या 25 वर्षापासून शेवग्याची शेती करत आहे. तर आजचा जो विषय आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये बऱ्याच भागामध्ये खूप जास्त पाऊस झाला आहे आणि काही भागामध्ये अतिवृष्टी झाली आहे. तर ज्या भागामध्ये जास्त पाऊस झाला आहे त्या ठिकाणी शेवग्याची जे झाडं आहेत पिवळी पडत आहे आणि ही कशामुळे पडतात, त्याच्यावर काय औषध उपाय केला पाहिजे, थोडक्यात पावसाळ्यातले व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे, ह्या विषयावर आज आपण बोलणार आहे. तर ज्या भागामध्ये जास्त पावसाचं प्रमाण पडलं किंवा जास्त पाऊस झाला किंवा जास्त कालावधीपर्यंत पाऊस झाला, तर ज्या ठिकाणी जास्त कालावधीमध्ये पाऊस होतो त्या ठिकाणी झाडं पानं पिवळे पडतात किंवा काही ठिकाणी पानाची 100% पानगळ होते, फक्त शेंड्याकडे हिरवा भाग असतो आणि मग शेतकरी घाबरून जातो. तर ते घाबरण्यासारखी काही परिस्थिती नाही. जेव्हा जमिनीमध्ये एखाद्या जमिनीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त होतं किंवा म्हणजेच पाऊस जास्त होतो त्यावेळेला मुळ्यांचं जे कार्य आहे, मुळं पाण्यात राहिल्यामुळे मुळ्यांचं कार्य तेवढ्यापुरतं ते बंद पडतं आणि मुळ्यांचं कार्य खाली बंद पडलं की वर जे अन्नद्रव्याचा पुरवठा होणार आहे तर तो पुरवठा होत नाही आणि तो पुरवठा न झाल्यामुळं पानाला अन्नद्रव्य मिळालं नाही तर ते पिवळे होतात. किंवा काही थोड्या प्रमाणामध्ये सततच पाऊस असला तर पानावरती टिपके पडणं, स्पॉट पडणं, नंतर ते स्पॉट वाढत जाऊन पिवळे पडणं, असे बुरशीजन्य आजार पण होत असतात. तर हे दोनच मुख्य कारण आहे. ह्या दोन मुख्य कारणामुळे शेवग्याला जास्त पाऊस पडल्यानंतर शेवग्याची पानगळ होणे, पानं पिवळे पडणे असे समस्या तयार होतात. तर यावरती जे उपाय असा आहे की पहिलं तर हे काही न करता नंतर त्याचा फुटा होतो, पण तात्काळ जर आपल्याला उपाययोजना करायची असेल तर तुमच्या प्लॉटमध्ये जर पाणी थांबून राहत असेल तर ते पाण्याचा चर काढून पाणी बाजूला करून द्या आणि त्याच्यानंतर पाऊस थांबल्यानंतर त्या ठिकाणी जे आहे तर तुम्ही सर्वप्रथम आपल्याला मुळ्यांचं कार्य चालू करायचं आहे. तर मुळ्यांचं काम चालू करण्यासाठी तुम्ही पहिल्यांदा 22 टीन जे आहे, खाली बुरशी जर लागली असेल समजा सततच्या पाण्यामुळे, तर 22 टीन 1 लिटरमध्ये 2.5 ग्रॅम घेऊन हे प्रमाण घेऊन ड्रेंचिंग करा झाडांना. ठिबक सिंचन असेल तर ठिबक सिंचनमधून सोडलं तरी चालेल. आणि 22 टीन सोडल्यानंतर 1-2 दिवसाचा गॅप आणि त्याच्यानंतर ह्युमिक ॲसिड जे आहे 200 लिटर पाण्यामध्ये 1 किलो घेऊन ते ह्युमिक ॲसिड आणि त्यामध्ये 19-19 जे आहे 4 किलो 19-19 घ्या आणि ह्युमिक ॲसिड आणि 19-19 हे ड्रिपमधून झाडांना सोडून द्या आणि त्याच्यानंतर पाणी बंद करा. म्हणजे मुळ्यांचं काम सुरू होईल. 19-19 मिळाल्यामुळे जे जास्त पावसामुळं मुळ्यांच्या कक्षात ते खतं जे खाली निघून गेलेले आहेत तर मुळ्यांना खतांचा पुरवठा होईल आणि झाडं पुन्हा जोमाने फुटायला सुरुवात होईल. हे झालं जमिनीतून देण्याची प्रक्रिया. आता वरून जे आहे पानं पिवळी पडत आहे किंवा पानगळ झाली तर अशा वेळेला एक कीटकनाशक घ्या, साधं रोगर हे कीटकनाशक घ्या, त्याच्यामध्ये M45 1 लिटर पाण्यामध्ये 1 ग्रॅम घ्या किंवा साप पावडर आहे ते 1 लिटर पाण्यात 1 ग्रॅम हे प्रमाण बुरशीनाशक आणि 1.5 ml साधारणतः रोगर घ्या आणि त्याचा झाडावरती फवारणी करून द्या. फवारणी केल्यामुळे झाडावरती जी बुरशीचा बंदोबस्त होतो आणि ज्यावेळेला तुमच्या जमिनीतला ओलावा ऑटोमॅटिक कमी होत जाईल तेव्हा त्याला पुन्हा नवीन फुटवे निघतील. किंवा काही काही वेळेला असं होतं की झाडं खूप उंच उंच जर गेली असतील तुमचे आणि सगळे पानं जर गळून गेले असतील तर ते वरून तुम्ही थोड्या प्रमाणात हलकी छाटणी केली तरी चालेल, म्हणजे वरून 1-1.5 फुटावरचा शेंडा मारला तरी चालेल. आणि झाडाची बेताचीच जर वाढ असेल तर त्याला वरून छाटण्याची आवश्यकता नाही, नवीन फुटवे निघतील आणि आता नवीन फुटवे निघणार तर त्याच्यावरती शेंगा तुम्हाला मिळणार आहे. तर आजचा जो विषय आहे हा साधा सोपा आहे की ज्या भागामध्ये पाऊस जास्त प्रमाणात पडला तिथं शेवग्याचे झाडं जे जे पानगळ होते आहे, झाडं पानं पिवळे पडत आहेत, तर यावरती ह्या उपाययोजना जर केल्या तर तुमचा प्लॉट अगदी व्यवस्थितरित्या उत्तमरित्या पुन्हा हिरवागार होईल आणि त्यापासून चांगलं उत्पादन आपल्याला मिळेल. त्यामुळे पाऊस जास्त झाला म्हणून घाबरण्याची किंवा झाडं मरून जाणारे असं काही करण्याची गरज नाही. आणि ज्या भागामध्ये पाणीच थांबून राहिलं असेल 4 दिवस 8 दिवस जर एखादा बांधा असेल आणि तिथे जर पाणीच थांबून राहिलं तर मग तिथं मुळ्या कदाचित सडल्या असू शकतात. पण ह्या उपाययोजना केल्यानंतर झाड जर जोमदार फुटतात. ह्या उपाययोजना तुम्ही करा, झाड व्यवस्थित येते. नमस्कार, धन्यवाद.